नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. जेवणानंतर एक तुकडा का होईना पण काहीतरी गोड खावंसं वाटतं आणि मग ते काहीतरी साखर असेल किंवा गूळ असेल किंवा काहीही गोड पटकन तोंडात टाकलं जातं. आता हे खूप कॉमन तुमच्यापैकी खूप जणं अनुभवत असतील की जेवण झाल्यानंतर खरंच गोड खाण्याची इच्छा का होते, किंवा इतरही वेळी जनरली असं होतं की गोड खाण्याची इतकी इच्छा किंवा sugar cravings का होतात. तर यामागे सायंटिफिक रिझन बरीच आहेत, तर तेही तुम्हाला सांगते आणि गोड खायची इच्छा झाली तर काय करायचं तेही सांगते. कारण weight loss डाएटवर जर तुम्ही आहात, तुम्हाला जर वजन कमी करायचं आहे तर अर्थातच गोड तुम्हाला टाळलंच पाहिजे. मग अशा वेळी जर जेवणानंतर सारखंच गोड खाण्याचं क्रेविंग होतंय किंवा दिवसभरात गोड खाण्याचं क्रेविंग होतंय तर मग अशा वेळी काय करायचं? पण त्याआधी उपाय सांगण्याआधी त्याची कारणं जाणून घ्या, म्हणजे जास्त आपल्याला एक काय म्हणू आपण त्याला की एक कनेक्ट लावता येतो किंवा कशामुळे होतंय नक्की हे आपल्याला कळतं. तर त्यापैकी तुमचं कोणतं कारण नाही आहे ना हे नक्की जाणून घ्या. सगळ्यात पहिलं की दिवसभरात जर तुम्ही गरजेपेक्षा कमी खाताय किंवा बऱ्याच वेळेला काय होतं की weight loss करण्याच्या नादामध्ये आपण फार कमी जेवतो किंवा कॅलरीज कमी करायच्या आहेत म्हणून आपण फार कमी खातो, तर असं नाही आहे ना, किंवा तुम्ही तुमच्या डाएटमध्ये बॅलन्स डाएट घेत नाही आहात. आता बॅलन्स डाएट म्हणजे काय, तर कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट हे गरजेचे जे न्यूट्रियंट्स आहेत तर ते तुमच्या जेवणामध्ये त्याची कमतरता नाही आहे ना किंवा त्याची डिफिशियन्सी नाही आहे ना, हे फार महत्त्वाचं आहे. तुम्ही जर प्रॉपर व्यवस्थित जेवण घेत नसाल, बॅलन्स डाएट घेत नसाल तर तुम्ही या शुगर क्रेविंग्सचे शिकार होऊ शकता. अजून एक, जर मी आत्ता सांगितलं की बॅलन्स डाएट तुम्ही घेत नसाल किंवा तुमचं पोट भरलेलं नाही आहे, म्हणजे काय तर आपण काय करतो प्रत्येक वेळेसच सगळं पोळी भाजी आमटी कोशिंबीर भात असं असतंच असं नाही. आपण कधीतरी पटकन सगळं काम उरकायच्या नादामध्ये आहे ते पटकन खातो आणि मग तुमचं पोट भरलेलं नाही आहे का हा एक महत्त्वाचा विषय असतो. जर तुमचं पोट भरलेलं नाही आहे, तुमचं बॅलन्स डाएट नाही आहे किंवा तुमचे न्यूट्रियंट्स खूप कमी आहेत डाएटमध्ये किंवा तुम्ही गरजेपेक्षा खूप कमी आहार घेताय तर तुम्हाला गोड खाण्याची प्रकर्षाने इच्छा होऊ शकते. हा झाला पहिला कारण. दुसरं कारण सायकोलॉजिकल. आपलं शरीर आणि मन एकमेकांशी का कनेक्टेड असतं हे यावरून कळतं. म्हणजे काय तर जेवल्यानंतर गोड खाल्लं ना एक तुकडा तरी गोडाचा पाहिजेच. बरेच लोक माझ्याकडे डाएटसाठी येतात ना, तर तेव्हा पहिली कडे मॅडम वजन कमी करायचं म्हणजे गोड बंद का? मग म्हटलं हो, गोड तर प्रश्नच नाही की गोड बंद केल्याशिवाय वजन कमी होणार नाही, पण जेवणानंतर काहीतरी लागतंच हो थोडंसं गोड, नाही तर मग ते जेवण झालंय असं वाटतच नाही. जेवण झालंय असं वाटतच नाही या हा जो एक वाक्य आहे ना हे वाक्य, तर त्यामध्येच तुमचं सायकोलॉजिकल बॅकग्राऊंड येतं किंवा तुमचं मन कसं कनेक्टेड आहे तुमच्या बॉडीबरोबर. म्हणजे काय, आपल्याला एखादी गोष्ट खावीशी वाटली, एखादा पदार्थ खावासा वाटला, आपण काय करतो, ते येईपर्यंत किंवा तो पदार्थ समोर दिसेपर्यंत, तो पदार्थ खाईपर्यंत आपल्या डोक्यामध्ये तोच विचार असतो. मग हे सायकोलॉजिकल का आहे, तर जेवल्यानंतर गोड खाल्लं ना की बरं वाटतं, जेवण पूर्ण झाल्यासारखं वाटतं. हे जे बरं वाटणं आहे ना, हे तुमच्या मनाशी निगडीत आहे, म्हणून आपण त्याला सायकोलॉजिकल असं म्हणतो. म्हणजे काय, तुम्ही मनाने जर ठरवलं ना की हे खायचं नाही आहे तर तुम्ही ते करू शकता, पण आपलं मनाने आपण काय ठरवतो की नाही खाल्लं की बरं वाटतं ना, मग चला खाऊयात, तर म्हणून हे सायकोलॉजिकल कारण. तिसरं कारण काय, स्ट्रेस म्हणजे ताण. मानसिक ताण हा फार महत्त्वाचा असतो तुमचे ॲपेटाईट म्हणजे काय म्हणू आपण त्याला, तुमची भूक कशी आहे हे डिसाईड करण्यासाठी. तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली आहे का, तुम्हाला जर खूप काम आहे, घरात काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, फायनान्शियल प्रॉब्लेम आहे, बाहेर काहीतरी प्रॉब्लेम आहे, एनिथिंग, तुम्ही स्ट्रेसमध्ये आहात, तुम्ही ताणतणाव खूप आहे किंवा मनावर खूप ताण आहे, तर तुम्हाला सारखं खाण्याची इच्छा होऊ शकते. सगळ्यांनाच होते असं नाही, पण बऱ्यापैकी वाढते. उगीचच आपण खात राहतो. मग यामध्ये काय होतं की गोड खाल्ल्यामुळे काही हॉर्मोन सिक्रेट होतात की ज्यामुळे आपल्याला टेम्पररी का होईना बरं वाटतं, शांत वाटतं. म्हणून मेंटल स्ट्रेस किंवा स्ट्रेस, ताण, तणाव हे एक महत्त्वाचं कारण असू शकतं तुम्हाला हे गोडाचे cravings होण्यासाठी. तर हा झाला तिसरं कारण. आणि चौथं, तुमची अपुरी झोप. म्हणजे काय, तर तुमची झोप जर पूर्ण झालेली नसेल, जनरली आपल्याला आठ ते नऊ तासांची पुरेशी झोप अतिशय आवश्यक असते. मग ती जर पूर्ण झाली नाही तर हॉर्मोनल चेंजेस होतात, हॉर्मोनल इम्बॅलन्स होऊ शकतो आणि यामुळे cravings हे वाढू शकतात. म्हणजे काय, कारण नसताना गोड खाण्याची इच्छा होणं डायबेटिक लोकांमध्ये तर होतेच, कारण इन्सुलिन इम्बॅलन्स, पण नॉर्मलीसुद्धा सारखं गोड खावंसं वाटणं हे हे सगळी यामागे कारणं असू शकतात. आणि अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे जंत, वर्म्स. जर तुम्ही दर सहा महिन्याला डिवर्मिंग करत नसाल किंवा जंताची गोळी घेत नसाल तर महत्त्वाचं कारण असू शकतं की तुम्हाला सारखं सारखं गोड खाण्याची इच्छा होते. एस्पेशली हे लहान मुलांमध्ये दिसतं, सारखी साखर मागतात किंवा सारखं गोड खावंसं वाटतं. कारण डिवर्मिंग करणं म्हणजे जन जंतासाठी जे औषधं देतात ना, तर ती औषधं दर सहा महिन्यांनी घेतली नाहीत तर हे डायजेस्टिव्ह डिस्टर्बन्सेस होतात आणि युज्वली साखर किंवा गोड खाण्याचे cravings हे जास्त होतात. आता ही झाली सगळी कारणं. आता यावर उपाय काय करायचा, कारण आपल्याला माहिती आहे की आपण जर गोड खाल्लं तर आपलं वजन वाढतं आणि जेवणानंतर डेझर्ट खाणं हे जे आजकाल कॉन्सेप्ट आहे ना, ही अतिशय चुकीची आहे. कारण जेव्हा तुम्ही जेवणानंतर पोट तुमचं भरलंय सगळं आणि जेवण झाल्यानंतर तुम्ही डेझर्ट खाता, गोड खाता, ती साखर जी आहे ना ती तुमच्या बॉडीमध्ये, तुमच्या ब्लडमध्ये ती शुगर लेवल वाढायला लागते आणि सगळ्यात महत्त्वाचं, ती तुम्ही खाल्लेल्या पदार्थांचं चरबीमध्ये जास्त रूपांतर करायला कारणीभूत ठरते आणि म्हणून तुमचं पोटाभोवतीचा घेर किंवा तुमची चरबी जास्त वाढते. ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही जेवायला जाल ना हॉटेलमध्ये बाहेर, जेवणानंतर अजिबात गोड खाऊ नका किंवा घरीसुद्धा जेवताना तुम्हाला काहीही असं वाटतं की जेवणानंतर आईस्क्रीम खायचं, जेवणानंतर फळं खायची, जेवणानंतर गोड खायचं, हे अतिशय चुकीचं आहे. त्यामुळे हे नक्की लक्षात ठेवा की जेवणानंतर गोड खाणं हे पूर्णपणे चुकीची पद्धत आहे. तर आता हे झालं सगळं. आता यावर उपाय काय करायचा, तर जेवतानाच तुम्ही पूर्ण बॅलन्स डाएट घ्या, जेणेकरून तुम्हाला sugar cravings होणार नाहीत. तुमचं पोट पूर्ण भरलेलं असलं पाहिजे. यानंतर तुमच्या जेवणामध्ये व्यवस्थितपणे प्रोटीन, कार्बोहायड्रेट्स, आपल्याला बॉडीला आवश्यक असलेले फॅट्स, म्हणजेच आपलं प्रॉपर महाराष्ट्रीयन जेवण, भाजी, आमटी, कोशिंबीर, डाळ, भात, पोळी किंवा भाकरी हे सगळं व्यवस्थित असलं पाहिजे, तर तुम्हाला cravings होणार नाहीत. ही शंभर टक्के गॅरंटी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की हेल्दी आणि चौरस आहार कसा असेल याकडे जास्त भर द्या. बॅलन्स डाएट कसं असावं यावर सुद्धा मी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तोही नक्की बघा. तर हा झाला पहिला मुद्दा. आता दुसरा मुद्दा, दिवसभरात पाणी भरपूर प्या. कारण आपल्याला वाटतं की अरे पाणी आणि गोड खाण्याच्या इच्छा होण्याचा काय संबंध आहे? खूप जवळचा संबंध आहे. कारण तुमची बॉडी जर डिहायड्रेटेड असेल, म्हणजे पाणी व्यवस्थित प्यायलं गेलेलं नसेल दिवसभरात, तर हॉर्मोनल इम्बॅलन्स होऊन हे cravings वाढतात. त्यामुळे कधीही तुम्हाला असं वाटलं ना, एक सोपा उपाय सांगते, कधी तुम्हाला गोड खाण्याची इच्छा झाली, एक कप गरम पाणी प्या, कोमट पाणी प्या, तुमचं क्रेविंग नक्की जातं. आणि याला हेल्दी अल्टरनेटिव्ह काहीतरी शोधा, की जसं तुम्हाला गोड खायचं आहे ना, मग साखर, गूळ किंवा बर्फी असं न घेता एखादा एखादा दुसरा बदाम किंवा एखादा अक्रोड, एक दोन तीन काळ्या मनुका असं घेऊ शकता. फळं म्हणजे जेवणानंतर नाही, पण इन जनरल तुम्हाला जेव्हाही असं होईल की गोडाचं क्रेविंग, कारण जेवणानंतर फळं खायची नाही आहेत, पण जेव्हाही तुम्हाला मध्ये असं वाटेल की अरे साखर किंवा गोड काहीतरी खावंसं वाटतंय, फळं खा. फळांमध्ये नॅचरल शुगर असते की जी तुमचं काय म्हणू आपण त्याला, cravings जी असतात ती कमी करायला मदत करते. आणि यानंतर हर्बल टी किंवा ग्रीन टी ही पेय किंवा ताक, दही हे सुद्धा नॅचरल डेझर्ट म्हणून काम करू शकतं. त्यामुळे तुम्ही हे नक्की घेऊन बघा. जेवणामध्ये रोजच्या ताक आणि दही ठेवा, तुमचं शुगर क्रेविंग नक्की कमी होईल. तर हे झालं. हां, त्यात साखर घालू नका, नाहीतर बरेचसे लोक परत हा प्रश्न विचारतील की दही ताक दही खायचं म्हणजे त्यात साखर घातली पाहिजे. साखर नको आहे म्हणून तर आपला सगळा हा एवढा उद्योग चाललेला आहे. तर ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. आणि चौथं म्हणजे की हेल्दी अल्टरनेटिव्ह जे आहेत, आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की याऐवजी डार्क चॉकलेट किंवा फळं किंवा दही, चिक्कीचा एखादा तुकडा, बदाम, अक्रोड यासारखे पदार्थ घेऊ शकता. तर हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. हे तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे मला नक्की सांगा आणि I hope की तुम्हाला याचा खूप उपयोग होईल आणि बऱ्याच जणांना असं वाटलं असेल की अरे हो खरंच म्हणजे माझीच गोष्ट सांगतायत ही. तर हे नक्की लक्षात ठेवा, करून बघा आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला नक्की मिळेल. यापैकी कोणतं कारण आहे हे नक्की बघा आणि त्यावर उपायसुद्धा मी सांगितलेले आहेत, तेही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला याचा किती फायदा झाला. अशाच हेल्दी व्हिडिओसाठी आणि तुम्हाला जर हेल्थ टिप्स हवे असतील, weight loss tips हवे असतील, होमिओपॅथीबद्दल काही माहिती हवी असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.